नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शिजर दिलेल्या बेलायोला प्रेस करून ठेवा तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेली शंभर क्विंटलची किमान भेटला हे सात हजार आठशे रुपये कमाल द्र भेटला आठ हजार एकशे पन्नास रुपये आणि तरोदरंद्रो એટલે 7975 રૂપિયા त्यानंतरची બાલાસિમતી છે સાઉનર આવકલેલી 2500 क्विंटल ची કીમandro એટલે 7300 રૂપિયા કમાલદર એટલે 7300 રૂપિયા અને સરવદર એટલે 7300 રૂપિયા त्यानंतरची બાલાસિમતી રાડેगाव આવકલેલી 1900 क्विंटल ची કીમandro એટલે 7000 રૂપિયા કમાલદર એટલે 7900 રૂપિયા અને સરવદર એટલે 7800 રૂપિયા त्यानंतरची बाजार बाधासमती पार शिवनी जात आहे याच चार लांब स्टेपल अवक आलेली दोनशे अडुसष्ट क्विंटलची किमान वेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र वेटलाय सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वात रंध्र वेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधा समिती घटनजी जात आहे यल आर ए मध्यम स्टेपल आवका आलेली एक हजार पन्नास क्विंटलची किमानर वेटले सात हजार दोनशे रुपये कमालद्र वेटला हे सात हजार नऊशे रुपये आणि सर्वात रंध्र वेट सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती उंबड जात आहे लोकल आवक आलेली एकशे ब्याण्णव क्विंटलची किमान वेटला आहे वे सात हजार दोनशे रुपये कमालदर वेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंध्र वेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आलेली दोनशे चोवीस क्विंटलची किमान वेट आहे सात हजार पन्नास रुपये एक कमालदर वेटला सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र वेट सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा सेमती काटोल जात आहे लोकल आवक आवकालेली अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार रुपये कमालदर वेटला आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात धरंध्र वेटला सात हजार चारशे रुपये त्यानंतरची बाधा समती वरदा जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटलची किमानरा भेटला सहा हजार सातशे रुपये एक कमालदार भेटला सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती सिंधी सिलू जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली सहाशे क्विंटलची किमानध्र भेटला सात हजार पाचशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार आठशे साठ रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांनी आजचे तुरीचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद